जे जे करता येईल संदेशजी ते सगळं तुम्ही निवडून आल्यानंतर देण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. कुठेही कमी पडणार नाही. एकदा कुडाळ मालवणला कदाचित कमी पडेल, पण कणकवलीमध्ये कमी पडायला देणार नाही. कारण का माणूस जिद्दी असावा लागतो. माझाही दहा वर्ष पराभव झाला, दहा वर्ष राजकारणातून फेकलोही गेलो असतो, पण जिद्द सोडली नाही की नाही ह्या मातीमध्ये माझं काहीतरी देणं लागतं. या लोकांनी आमच्या राणे साहेबांना राज्याचा मुख्यमंत्री केला, ती परतफेड कधीतरी करावी लागेल म्हणून परत परत दोन पराभवानंतर सुद्धा आमच्यासारखी लोक, राजन तेली साहेबांसारखी लोक, सतीश सावंत साहेबांसारखी लोक आणि आता संदेश पारकर तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात. या जिद्दीपोटी त्या जिद्दीला मी खरोखर मनापासून कौतुक करतो. नाहीतर हे काय सोपं नाही, हे अजिबात सोपं नाही. माणूस खचतो, नको नको ते विचार डोक्यात येतात, कुठेही फेकला जाऊ शकतो, पण ही जिद्द जी तुम्ही दाखवली आणि ती पण तुम्ही कणकवलीत दाखवली, त्याबद्दल मनापासून मी तुम्हाला शुभेच्छा तर देणार, तुम्हाला अभिनंदन सुद्धा करतो. तुमची ताकद आहे, तुमचं कर्तृत्व आहे. इतक्या वर्षापासून तुम्ही जे या शहरामध्ये एवढे हे सगळे सहकारी निर्माण केले, तेली साहेब तुमच्या मनोगतामध्ये तुम्ही म्हटलात की तुम्ही घाबरू नका, हे घाबरणारे दिसतच नाहीयेत, हे घाबरवणारे दिसत आहेत, पण विरोधकांना, लोकांना नाही. हे लोकांचे दिसत आहेत पण विरोधकांना घाबरणारे नाही, अजिबात नाही. अशी पब्लिक नाही तर इतके इतका वेळ बसू शकत नाही. तुम्ही संदेशजी पुढे व्हा, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत.